नमस्कार, मी शंकर जाधव, डोंबिवली फास्टमध्ये मी आपलं स्वागत करतो. विषय तर खूप गंभीर आहे. खरं तर हा विषय चाकरमान्यांचाच नव्हे तर प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक सदस्यांना भेडसावणारा असा विषय आहे. आपल्या संसाराचा गाडा उचलण्यासाठी प्रत्येक पुरुष महिला ही ट्रेनमधून प्रवास करत असते कामाच्या निमित्ताने, परंतु त्यांच्याकडे ट्रेनमध्ये प्रवास करण्याचं तिकीट असतं, परंतु त्याच ट्रेनमधून परत येत असताना तिकीट जे जीवन म्हणतो आपण ते आहे की नाही याची शाश्वती नसते. मुंब्र्याच्या दुर्घटनेमध्ये रेल्वेच्या आपण पाहिलं असेल, जवळजवळ सुमारे 5 जणांनी आपला या प्रवासामध्ये जीव गमावला. खरं तर या प्रवासामध्ये किती जीव जातील आणखी पुढे ह्याचं उत्तर कोणाकडे नाही आहे. कोण जबाबदार आहे या दुर्घटनेला, होणाऱ्या अपघातांना किंवा होऊ घातलेल्या अपघातांना? रेल्वे प्रशासन, सरकार की आपला आवाज न पोहोचवणारे विरोधी पक्ष की सहनशीलते असलेले हे प्रवासी? खरं तर हे उत्तर आहे कोणाकडेच नाही आहे, परंतु उत्तर नसलं तरी त्याच्यावर उपाययोजना होणं खूप गरजेचं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचे माजी आमदार आणि नेते राजू पाटील यांनी ट्विट करून बदलापूरमधील एक गर्दीचा व्हिडिओ यापुढेही जनतेसमोर आणलेला. खरं तर ही अपघात होऊ शकते अशी धोक्याची घटना या व्हिडिओतून दिसत होती, परंतु सरकारचे डोळे उघडले नाहीत आणि पुढे जे न व्हायला पाहिजे होतं तेच घडलं आणि लोकांचे जीव गेले. मनसेला यातून काय सांगायचं होतं? ह्याच उपाययोजनेतून आज आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे डोंबिवली शहर अध्यक्ष राहुल कामत आणि पदाधिकारी अरुण जांभळे यांच्यावर चर्चा करणार आहोत. नुसती चर्चाच नाही तर ही सरकारच्या सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यात अंजन टाकणारी असणार आहे. फक्त तक्रारी करून चालणार नाहीयेत, तर नेमकं ह्याच्यावर उपाययोजना काय आहेत? जलवाहतूकही गरजेचं आहे, रेल्वेचे डब्बेही वाढवणे गरजेचं आहे, परंतु रेल्वे बोर्डाने दरवाजा बंद आणि AC local हा जो निर्णय घेतला आहे तो योग्य आहे का, हा भविष्यात करेल. परंतु नेहमी जनतेसाठी रस्त्यावर उतरणारे आणि त्यांची उपाययोजना करणारे महाराष्ट्र निर्माण सेनेकडे बघूया ह्याच्यावर काय उत्तर असेल. मी येतोय डोंबिवली शहर अध्यक्ष राहुल कामत. नमस्कार.
सर्वप्रथम परवा जी रेल्वे दुर्घटना घडली त्याच्यात जे निष्पाप नागरिकांना आपला नाहक जीव गमवावा लागला त्या सर्वांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मी अत्यंत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. हे बळी का गेले तर याचं एकच उत्तर आहे की अनेक वर्ष रेल्वेचा जो कायमस्वरूपी ढिसाळ कारभार चाललेला आहे, त्यांचं कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही.
याच्यामुळे हे खरं तर अपघात नसून हे बळी घेतलेले आहेत रेल्वे प्रशासनाने, असा आमचा आरोप आहे. मुळात असं आहे की प्रवासी असोत किंवा राजकीय पक्ष असोत किंवा रेल्वे प्रवासी संघटना असोत, ह्या त्यांना ज्या गोष्टी अनुभवतात ती लोक त्याबाबत त्या वारंवार तक्रार करत असतात. परंतु रेल्वे प्रशासनातले लोक जे आहेत, जे वरचे अधिकारी आहेत, या सगळ्यांनी मला तर असं वाटतं की यांनी उंट विकत घेतलेले आहेत, कारण उंटावरनं छेडा हाकता येतात, त्यामुळे यांनी प्रत्येकाने आपला आपला उंट विकत घेतलेला आहे आणि हे सगळे लोक मुंबईच्या AC cabin मध्ये बसून फरमान सोडतात. याच्यापैकी कोणीही प्रत्यक्ष गर्दीच्या वेळेला रेल्वे स्टेशनवर जाऊन तिथल्या सोयी सुविधा असेल किंवा रेल्वेची गर्दी कमी करण्याबाबत किंवा रेल्वेचे जे काही नवीन बांधकामं त्यांच्या तिकडे चालू आहेत, मग पूल असोत किंवा एस्केलेटरच्या संदर्भातले असोत, याबाबत कोणीच ती पाहणी कधीतरी 2-4 महिन्यात 6 महिन्यातनं ती पाहणी होते, पण त्याच्यानंतर सतत वारंवार त्याचा फॉलोअप पाठपुरावा घेणं हा प्रकार होत नाही. परवाच्या मुंब्रा रेल्वे दुर्घटनेच्या संदर्भात आमच्या टिटवाळा येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एका पदाधिकाऱ्याने सुमारे 2.5-3 महिन्यापूर्वी रेल्वे प्रशासनाला ही सगळी गोष्ट त्यांच्या निदर्शनास पत्र लिहून आणून दिली होती की ज्या ठिकाणी अपघात घडला त्या ठिकाणी नजीकच्या काळात एखादा मोठा अपघात घडण्याची शक्यता आहे, त्यामुळे रेल्वे प्रशासनाने कारवाई करावी. परंतु बळी घेतल्याशिवाय रेल्वे प्रशासनाला ही जाग येत नाही. त्याच्यामुळे DRM ला पत्रव्यवहार हे केला होता की मुळात ह्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या फार काही रॉकेट सायन्स सारख्या नाही आहेत. या गोष्टी थोडक्यात उपाययोजना करून ह्या टाळता येऊ शकतात आणि त्या टाळल्या तर आतापर्यंत लोकांचे जे बळी गेलेत यापुढे मात्र हे बळी जाणार नाहीत याची दक्षता रेल्वे प्रशासनाने घ्यायला पाहिजे.
कामतजी, काय असतं की टीका करणं सोपं असतं, परंतु त्याच्यावर अंमलबजावणी करणं तितकंच अवघड असतं. मनसेंनी च्या एका पदाधिकाऱ्यांनी पत्र दिलं म्हणजे हा प्रश्न सुटतो का? मनसेला असं कधीच वाटलं नाही की ह्या इतक्या वर्षात रेल्वेमध्ये वाढलेला जो प्रवासी संख्येची जी संख्या आहे किंवा अपघात आहे, भविष्यात आपण रेल्वे बोर्डाशी बोलावं, सत्ताधाऱ्यांशी बोलावं, असं काही चित्र आपल्याला या दिसलं नाही, यापुढे दिसेल का?
नाही, रेल्वे प्रशासनाशी याबाबत काही याच्यात वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. आपल्याला माहित असेलच की गेल्या काही महिन्यांपूर्वी डोंबिवलीचा जो जलद लोकलचा प्लॅटफॉर्म नंबर 5 आहे त्याच्यावरती रेल्वेची म्हणजे त्या प्लॅटफॉर्मवर शेड नव्हती, लोकांना तिथे उन्हाचा पावसाचा तिथे त्रास सहन करावा लागत होता. मनसेचे नेते आणि आमचे माजी आमदार सन्माननीय श्री राजूदादा पाटील यांनी हा सतत DRM कडे पाठपुरावा करून ती म्हणजे त्याबाबतचं पत्रही आहे की ती शेड आता लागली. माझ्या अगोदरचेही शहराध्यक्ष जे होते त्यांनी वेळोवेळी या संदर्भात शौचालय त्यांची दुरावस्था असेल किंवा शौचालय स्वच्छ ठेवण्याबाबत असेल किंवा प्लॅटफॉर्म नंबर 3 वरचा जो काही पूल होता त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून त्या नवीन बांधण्याचं ह्याकरता जे काही सगळे पाठपुरावे करावे लागत होते त्या संदर्भातले वारंवार पाठपुरावे आम्ही केलेत. आणि उपाययोजनांचं जर म्हणाल तर फार उपाययोजना करण्यासारख्या नाहीत, असेल ते येऊ शकतात, पण रोज येतात आणि हे जे लोंढे वाढतात हे लोंढे हे गर्दीचं प्रमुख कारण आहे. आता हे प्रमुख कारण तर कसं आहे की संविधानानुसार कोणी कुठे येऊन राहू शकतो नाही, या सगळ्या वादात न पडता <clears throat> गर्दी कमी कशी करायची यावरती सगळ्यात सोपा उपाय असा आहे की रेल्वेने मध्य रेल्वेची जेवढी स्टेशन्स आहेत ही बहुतेक 15 डब्यांची केलेली आहेत आणि आजही लोकल या 12 डब्याच्या चालतात. त्यामुळे जर 15 डब्यांच्या लोकल या सरसकट सगळ्या लोकल ज्या आहेत या सगळ्या लोकल जर 15 डब्याच्या केल्या तर त्यातनं एक गोष्ट होऊ शकते की एक डबा पूर्णतः महिलांकरता, एक डबा फर्स्ट क्लासचा महिला आणि पुरुषांकरता आणि एक डबा जनरल जो आपण ज्याला आपण सेकंड क्लास पुरुषांकरता म्हणतो तो जर केला तर प्रत्येक डब्यात साधारणतः 200 माणसं ही सामावली जातात. 3 डबे जर वाढले तर 600 माणसांची गर्दी, म्हणजे एक गर्दी आणि त्याच्यात जर 600 माणसं झाली तर ती गर्दी होते, तर ती 600 माणसं जर पुढे गेली तर गर्दी आणि हे लटकून जाणं आणि त्यातून हे आपलं जीव गमावणं हे होणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की रेल्वे लोकल ज्या वेळेला धावतात त्या लोकल धावताना <clears throat> त्यांचा एक स्पीड मेंटेन करायचा असतो, तो स्पीड हा मेंटेन केला जात नाही आणि तो स्पीड मेंटेन न झाल्यामुळे ट्रेन लेट होतात. त्याचं दुसरं कारण, त्याची दोन कारण आहेत की एक तर म्हणजे रुळांची असलेली दुरावस्था, त्याच्यावरती वाद आहे. अनेक ठिकाणी फिश प्लेट्स खराब झालेले आहेत, कॉन्क्रीटचे असलेले ते अनेक ठिकाणची खडी त्याच्यावरची गेले, त्यामुळे झटके बसणं किंवा यासारख्या सगळ्या ज्या गोष्टी ह्या वारंवार होत असतात आणि पर्यायाने स्पीड कमी होतो. एकदा स्पीड कमी झाला की ती गाडी जर निर्धारित वेळेत जर पोहोचली नाही तर ती निश्चित लेट होणार, कारण ती पुन्हा आपल्या गंतव्य स्थानापर्यंत जाऊन पुन्हा ती मुंबईला जाणार, याच्यात अख्खं शेड्यूल बिघडतं आणि दुर्दैवाने हा प्रकार गर्दीच्या वेळेला सकाळी नेहमीच होतो. तिसरा मुद्दा त्यातला असा आहे <clears throat> की 5वी आणि 6वी मार्गिका ही जी निर्माण केली गेली सन्माननीय मोदीजींच्या दूरदर्शी नेतृत्वाने 5वी आणि 6वी जी मार्गिका रेल्वे करता म्हणजे मालगाड्या आणि लांबच्या पल्ल्याच्या गाड्या जाण्याकरता केली, ती मार्गिका अस्तित्वातच नाही, म्हणजे त्याच्यावरनं वाहतूक होत नाही. त्याच्यावरनं ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या जायला पाहिजे त्या 3 आणि 4 क्रमांकावरनच असतात आणि त्या 3 आणि 4 क्रमांकावरच्या लांब पल्ल्याच्या गाड्या वेळेत आपल्या गंतव्यस्थानी पोचावं याकरता लोकल होल्ड केल्या जातात. त्याचबरोबर सन्माननीय मोदीजींची लाडकी वंदे भारत, ज्या पद्धतीने आज आमचे नेते आणि माजी आमदार राजूदादा पाटील यांनी देखील ट्विट केले की वंदे भारतमुळे ह्या सगळ्या गोष्टी कोलमडतात, कारण वंदे भारत ही नॉनस्टॉप जाणारी किंवा कमी स्टॉप असलेली ही गाडी आहे भले त्याचं तिकीट महाग असलं तरी त्याच्यामुळे होत आहे काय की वंदे भारत ज्या वेळेला जाते त्यावेळेला पुढच्या सगळ्या गाड्या सायडिंगला किंवा कुठल्या तरी स्टेशनवर लावल्या जातात, त्यामुळे रेल्वेच्या वेळापत्रकावर परिणाम होतो. आणि एकदा रेल्वेच्या वेळापत्रकावर परिणाम झाला की त्याच्यातनं लगेच मिनिटा मिनिटाला ही गर्दी ही वाढत असते, कारण प्रत्येक जण आपला चरितार्थ चालवण्याकरता हा नोकरीवर जातो, तो काही गमती जमतीने किंवा कुठेतरी काहीतरी चाललंय किंवा चला फिरून येऊ म्हणून तो काही रेल्वेने प्रवास करत नाही. तर ह्या ज्या काही छोट्या छोट्या उपाययोजना आहेत ह्या जर रेल्वे प्रशासनाने या टेक्निकल आहेत, उगाच आपलं काहीतरी रेल्वेच्या वेळा बदलायच्या किंवा दारं बंद करायची हे असले काहीतरी तुघलकी निर्णय न सांगता हे जे साधे सोपे सरळ जे टेक्निकल मार्ग आहेत हे जर रेल्वेने अंमलात आणले, एक महिना दोन महिने तर करून बघितलं तर त्याचा निश्चित फरक जाणवणार आहे.
ठीक आहे, आपण बघितलं की ह्या उपाययोजना आणि तक्रारी याच्याबद्दल त्यांनी महाराष्ट्र निर्माण सेनेने सांगितलेलं आहे. आता आपण भावेश पुन्हा रेल्वे अपघाताकडे जाऊ. म्हणजे भावेश नकाते, खरं तर भावेश नकाते हा सुद्धा रेल्वेचा एक बळीच म्हणावा लागेल. दरवाजातून लटकताना प्रवासांना पडला, त्याच्यानंतर हे सगळं प्रकार झोकत आलं की काय करावं लागेल काय नाही करावं लागेल. आपल्याकडे आता इथे मनसेचे पदाधिकारी आहेत अरुण जाबळे, आपण त्याशी बघूया की अरुणजी, मला तुम्हाला विचारायचं आहे की भावेश नकाते ह्याच्यानंतर हे प्रकार झोकात आलं, त्याच्यानंतर सुद्धा मनसेनी आवाज उठवला, परंतु तुमचा आवाज त्यांच्या कानापर्यंत सरकारमध्ये पोहोचत नाहीये का तुम्ही कमी पडताय?
नाही, तसं म्हणता येणार नाहीये की आम्ही कमी पडतोय, कारण तुम्ही बघत असाल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी आमदार हरिश्चंद्र पाटील साहेब यांनी गेले तेव्हापासून म्हणजे गेले 20 वर्षापासून डोंबिवली ठाणे समांतर जो रस्ता आहे या समांतर रस्त्याची मागणी लावून धरली होती. त्याच्यानंतर तीच मागणी कायम सातत्याने त्याच्यानंतर मग रमेशदादा पाटील असतील, आपले आताचे मनसेचे नेते आणि माजी आमदार राजूदादा पाटील असतील, यांनी वारंवार ही मागणी लावून धरली. याच्यानंतर वारंवार प्रशासनाला वेगवेगळ्या प्रकारे इशाराही देण्यात आला. त्याच्यावरती आम्ही जेवढ्या तीव्र पद्धतीनं जाऊन त्यांना समजवायला पाहिजे त्या पद्धतीने समजवलोय. आता जर त्यांना मनसेच्या भाषेमध्ये जर समजवण्याची वेळेची वाट बघत असतील तर आम्ही त्याच्यासाठीही तयार आहोत. परंतु अशाच प्रकारचा जे दुर्दैवी घटना होतात या घटना थांबवण्याकरता प्रशासनाने पावलं उचलली पाहिजेत. त्याच्यामागचं कारण अजून एक आहे की अख्ख्या भारताची जी रेल्वेचं बजेट आहे हे सेंट्रल, वेस्टर्न आणि हार्बर या तिन्ही लाईनच्या मिळून जो रेव्हेन्यू जमा होतो याच्यावरती अख्ख्या भारताची रेल्वे चालवते. म्हणजे पोसायचं आम्ही अख्ख्या भारताला महाराष्ट्राने, आणि तुम्ही आमचंच त्याच्यामध्ये आमच्याच नागरिकांचे जीव घेणार, हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना तरी खपवून नाही घेणार.
दुसरी एक गोष्ट की जसं मगाशी सांगितलं की नुसते आरोप करून भागणार नाही, उपाययोजना हे सगळं मांडत असताना राजकारण कुठेही आणू नये असा एक आमचा मानस आहे. परंतु दुर्दैवाने सत्ताधाऱ्यांकडून ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचं राजकारण होताना दिसतंय. त्यांचा ह्या सगळ्या गोष्टीकडे म्हणजे तुम्ही जर बघाल की रेल्वे मंत्री आहेत अश्विनी वैष्णव, पूर्वी असं असायचं की एखादा रेल्वे अपघात झाला की नैतिक जबाबदारी स्वीकारून तर रेल्वे मंत्री हा राजीनामा द्यायचा. परंतु आज जर आपण बघाल या घटनेला आज तब्बल 2 दिवस उलटले, <clears throat> railway मंत्री अश्विनी वैष्णव यांनी साधं श्रद्धांजली वाहणारं ट्विट देखील केलेलं नाही. त्यामुळे या सगळ्यांची असंवेदनशीलता जी दिसते. आता जसा अरुण यांनी विषय काढला त्याबाबत अनेक वेळेला जलवाहतुकीची गाजरं इथे आम्हाला दाखवली गेली किंवा आता बिल्डरांच्या फायद्याकरता जी कल्याण तळोजा मेट्रो चालवली जाते या ऐवजी <clears throat> जसं आता अरुणने उल्लेख केला की जो डोंबिवली मुंब्रा समांतर रस्ता हा जर झाला तर ठाण्यापर्यंत जी वाहतूक आहे, कारण ठाण्याहून अनेक मार्ग आहेत, म्हणजे <clears throat> एसटीच्या बसेस आहेत, रिक्षा आहेत, टॅक्सी आहेत, ओला उबेर आहेत, या मुलुंडपासून पुढे हे ज्याला मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट म्हणतो हे भरपूर आहेत. जर तुम्ही ठाण्यापर्यंत जर वेगळा पर्यायी मार्ग, एक रेल्वे सोडून दुसरा कुठलाच पर्यायी मार्ग नाही, त्या पर्यायी मार्गाने जर तुम्ही पोहोचू शकलात तर उद्या KDMT असेल, TMTच्या माध्यमातून जास्तीत जास्त हा 2 दिवस उलटले. <clears throat> Railway मंत्री अश्विनी वैष्णव यांनी साधं श्रद्धांजली वाहणारं ट्विट देखील केलेलं नाही. त्यामुळे या सगळ्यांची असंवेदनशीलता जी दिसते. आता जसा अरुण यांनी विषय काढला त्याबाबत अनेक वेळेला जलवाहतुकीची गाजरं इथे आम्हाला दाखवली गेली किंवा आता बिल्डरांच्या फायद्याकरता जी कल्याण तळोजा मेट्रो चालवली जाते या ऐवजी <clears throat> जसं आता अरुणने उल्लेख केला की जो डोंबिवली मुंब्रा समांतर रस्ता हा जर झाला तर ठाण्यापर्यंत जी वाहतूक आहे, कारण ठाण्याहून अनेक मार्ग आहेत, म्हणजे <clears throat> एसटीच्या बसेस आहेत, रिक्षा आहेत, टॅक्सी आहेत, ओला उबेर आहेत, या मुलुंडपासून पुढे हे ज्याला मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट म्हणतो हे भरपूर आहेत. जर तुम्ही ठाण्यापर्यंत जर वेगळा पर्यायी मार्ग, एक रेल्वे सोडून दुसरा कुठलाच पर्यायी मार्ग नाही, त्या पर्यायी मार्गाने जर तुम्ही पोहोचू शकलात तर उद्या KDMT असेल, TMTच्या माध्यमातून जास्तीत जास्त हा रेल्वेवरचा लोड कमी होण्यासारखा आहे. समजा उद्या इथे मेट्रो जर चालू झाली, जी समांतर, जी रेल्वे लाईनला समांतर चालू झाले, तर एकाच वेळेला ते दोन गर्दीचं नियोजनही करता येईल, लांब पल्ल्याच्या गाड्या ज्या आहेत त्यांचं नियोजन करता येईल. परंतु दुर्दैवाने सांगावंसं वाटतं, इथले खासदार जे आता तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत किंवा इथले आमदार असो, सतत हा खासदार आमच्या पाठिंब्यावर आणि आमदार देखील म्हणजे छुप्याप्रमाणे आमच्या ह्याच्यात, पण परंतु डोंबिवलीकर नागरिकांकरता डोंबिवली हे शहर असं आहे की डोंबिवली हे शहर सगळ्यात जास्त रेव्हेन्यू देणारं, आपण जर माहिती घेतली तर रोजचा जो सेकंड क्लास, फर्स्ट क्लास आणि AC यांची तिकीटं, मासिक पास आणि त्रैमासिक पास ह्याच्या माध्यमातून डोंबिवली स्टेशन हे सर्वाधिक उत्पन्न देणारं शहर आहे. असं असताना सुद्धा सत्ताधारी पक्षातले जे आमदार आहेत, खासदार आहेत, ते ज्याचा या गोष्टीशी संबंध नाही असले सिंदूर सारखे कार्यक्रम हे करतात. याबाबत रेल्वेला उपाययोजना त्यांनी खरं तर DRM त्यांचा ऐकू शकतो, परंतु या सगळ्या <clears throat> मध्य रेल्वे असेल, हार्बर रेल्वे असेल, खासदार आमदार जे आहेत तिथले त्यांच्या भागातले मतदार त्यांचे नाहक बळी जातात, त्यांचा यांच्याकडे दुर्दैवाने लक्ष नाही. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ज्या उपाययोजना केल्या त्या उपाययोजना आम्ही करूच. सन्माननीय राजसाहेबांकडे सुद्धा हा विषय आहे, त्याबाबत सन्माननीय राजसाहेब याबाबत लवकरच भूमिका घेतील.
अच्छा अरुणजी, आपण आता कोविडमध्ये जसं वर्क फ्रॉम होम, घरातल्या घरात आपण काम करू शकतो, खरं तर आता ती गरज आहे. तेव्हा ती गरज होती की लोकांनी लोकांसाठी संपर्कात येऊ नये म्हणून, परंतु आता ती लोकांनी लोकांपासून दूर राहावं, कारण की रेल्वेचे अपघात कमी व्हावे. वर्क फ्रॉम होमची ती गरज आहे, तर तुम्ही सरकारला काय आवाहन करताय?
वर्क फ्रॉम होमची जरी गरज असली तरी पण ते टेक्निकली किती शक्य आहे, कारण बऱ्याचदा बऱ्याच लोकांच्या आता काही गोष्टी निदर्शनास अशा येतात की वर्क फ्रॉम होम केल्यानंतर सर्व कंपन्या सर्रास त्या लोकांचे पेमेंट्स इफेक्ट करतात, त्यांचे पगार कमी करतात. मग या जर सरकारने या गोष्टी पण अवलंबल्या तर त्यांचे पेमेंट अबाधित राहिले पाहिजे. ज्या पद्धतीनं त्यांचे पेमेंट आहेत, जे कामावर गेल्यानंतर जेवढा पेमेंट होतो तेवढाच त्यांना घरी बसून दिला असेल, कारण काम तर तेवढंच करणार आहेत, उलटा घरी किंबहुना जास्त काम त्यांच्या माध्यमातून होतं. तर ह्या सर्व गोष्टी जर प्रॉपरली हँडल केल्या, प्रत्येक स्टेशन वाईज एक मार्केटचा एक वेळापत्रक असतं, 9 वाजताचा एक मार्केटचा ओपनिंग टायमिंग असतो, एक त्यांना कुठल्या 10 वाजताचा ओपनिंग टायमिंग असतो, त्याच्यानुसार जर नियोजन केलं आणि प्रत्येक स्टेशन वाईज जर वेगवेगळ्या विभागामध्ये जर ते मार्केट ओपन करून त्याच्या वेळापत्रकामध्ये काही जर बदल करणं शक्य असेल तर तशा प्रकारे जर सरकारने अशी काही भूमिका घेतली तर मला वाटतं याचा बऱ्यापैकी या सर्व नियंत्रणावरती, गर्दी नियंत्रणावरती फरक पडू शकतो.
आता आपण मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यावर येऊया. ठाकरे बंधू आणि ठाकरे बँड हे एकत्र येते, आनंदाची गोष्ट आहे, दोन भाऊ एकत्र येत आहेत, राजकारणात असू दे या बिगर राजकारणात असू दे. परंतु राजकारणाच्या पलीकडे आपण बघितलं तर हे दोन भाऊ रेल्वे अपघाताच्या प्रश्नात आंदोलन करण्यासाठी एकत्र येतील की या ह्याच्याबद्दल काय बैठक होणार आहे का फक्त ही राजकीय बैठक फक्त सत्तेसाठी असेल?
नाही, मुळात जे आपण सध्या युतीची चर्चा ऐकतोय ती सन्माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून सुरू झाली आणि सन्माननीय राजसाहेबांनी वेळोवेळी आपल्या जाहीर सभा असतील, त्यांच्या मुलाखती असतील, की याच्यातनं सांगितलेलं की माझा पक्ष हा केवळ निवडणुकांपुरता मर्यादित नाही. त्यामुळे निवडणुका तोंडावर आल्या की काहीतरी गाजरं देणं, जनतेला भूलतापा देणं आणि नंतर ती विसरून जाणं, असले प्रकार सन्माननीय राजसाहेब यांच्या मार्फत कधीही झालेले नाही. आणि मुळात आपण जर बघितलं असेल की एल्फिन्स्टनला जी दुर्घटना झाली होती, ज्या याच्यावरती चेंगराचेंगरी झाली होती आणि अनेक लोकांचा त्याच्यात बळी गेला होता, त्याच्या विरोधात देखील मोर्चा काढणारा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकमेव पक्ष होता. सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली या ज्या सगळ्या गोष्टी झाल्या होत्या, किंवा रेल्वे भरतीचं अगोदरचं आंदोलन असेल, किंवा आता जसं काल मनसे नेते अविनाश जाधव साहेब यांनी जो मोर्चा काढला, किंवा मनसे नेते सन्माननीय श्री बाळा नांदगावकर साहेब यांनी जे काही रेल्वेच्या निदर्शनात ज्या गोष्टी आणल्या, मनसे वारंवार या गोष्टी करत असते. जर दोन भाऊ एकत्र येतील नाही येतील तो त्यांचा प्रश्न आहे, कारण दोघेही पक्षप्रमुख आहेत आणि दोघेही ठाकरे आहेत, ठाकरेच निर्णय घेत असतात, त्यामुळे त्यांनी त्याबाबतचा निर्णय देखील तो देखील दिला. आणि जर युती जर समजा झाली भविष्यात तर मराठी माणसाचे नाहक बळी जाऊ नये याकरता दोन्ही पक्षांकडे निश्चितपणे ठोस उपाययोजना केली जाईल.
आपण आता शहर अध्यक्ष राहुल कामत आणि पदाधिकारी अरुण जांभळे यांच्याकडनं आपण एक विचार ऐकले. हे विचार किती गांभीर्याने सरकारने घ्यावेत खरं तर हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु खरंच या डोंबिवली फास्टच्या माध्यमातून सत्ताधारी आणि विरोधी पक्ष ह्या दोघांनी एकत्र येऊन ह्या रेल्वे अपघात कसे कमी होतील किंवा होणारच नाही ह्याच्यावर चर्चा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याबद्दल सर्वात महत्त्वाची भूमिका ही रेल्वे बोर्डाची असेल. खासदार आमदारांनी सुद्धा त्याचबरोबर तेवढीच भूमिका निभावून त्या चर्चेमध्ये सहभागी झाले पाहिजेत. आमचा प्रयत्न असेल की डोंबिवली फास्टच्या माध्यमातून काही प्रमुख पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना एकत्र येऊन रेल्वे अपघातातील त्याच्या उपाययोजना, त्यांच्या तक्रारी ह्याच्यावर एक चर्चा करावी आणि चर्चा सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम हे डोंबिवली Fast नक्की करेल. परंतु सहनशील असलेल्या आणि संयम ठेवलेल्या ह्या डोंबिवलीकरांच्या आणि त्याचबरोबर प्रवाशांच्या माथी हे अपघात किती किती येतील आणि पुढचा बळी कोण असेल हे कोणी सांगू शकत नाहीये. खरं तर बळी होऊ नये, परंतु सरकारने याच्यावर गांभीर्याने लक्ष देणं आज ही काळाची गरज आहे. नाही तर मतदार कमी या रेल्वे अपघातामुळे मतदान करताना रेल्वेचा विचार करेल का, हा पण प्रश्न आहे. डोंबिवली फास्टमध्ये मी शंकर जाधव, अशाच या गांभीर्याच्या प्रश्नावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार.